नमस्कार दादा, आपलं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार. माझं नाव राहुल सुभाष भलभले, राहणार घाटणे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अं, खोंडाबद्दल थोडी माहिती द्या की.
खोंड
कुठल्या जातीत नाही?
ही कोसा खिलार मधून येतोय.
कोसा खिल्लार आणि ब्लड लाईन?
अं, तिकोंडी राजाचा नातू, हिवरगाव सोन्याचा मुलगा, सतीश अण्णा होनराव यांचा शिव शिंगवाकडा सोन्या त्याचा मुलगा.
बर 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 सोन्याची ही पायदास आहे म्हणायचं, म्हणजे ब्लड लाईन तिकोंडी राजाची इथे.
हा, तिकोंडी राजाचा नातू.
किती महिन्याचा आणि दाताला कसं आहे?
आता आदत आहे आणि दाता वयानं आता वीसा एकविसावा महिना चालू आहे.
हां, एक नंबर सांभाळलाय. कुठूनही बघितला तर बैल अ, भरीव वाटतोय एकदम.
हो.
तर अ, ह्याच्याबद्दलचं काय, म्हणजे खुराक कसा देताय काय याचं?
खुराक म्हणजे नियोजनच असतंय तसं आपलं जरा.
हम्म.
म्हणजे आपण लाईनचा बैल पहिला तयार केलाय, पण ह्याच्या आधी बैल लय सांभाळलेत.
बर.
हा, त्याच्यामुळं तब्येतीचं काय मी म्हणजे जास्त सांगू शकत नाही.
हम्म, हम्म.
पण बनवले चांगला बैल बनवला.
बर बर बर.
तुम्ही जी बघताय ती तुम्ही सांगताय त्याचा आनंद मला लय खूप मोठा आहे.
म्हणजे वासरू बघू शकता, कुठूनही तुम्ही पाहिलं तर एकसारखं वासरू दिसतंय आणि एकदम तयार, कु- जास्त पण नाही आणि कमी पण नाही, एकदम मापात रुबाबात वासरू आहे.
हा. हम्म. हो. हा.
अं, नाव काय ठेवलं दादा याचं?
सर्जा.
सरच्या.
हा.
बघू शकता.
आपल्याकडं पहिला एक बैल होता, तो सर्जा नावाचा होता.
हम्म.
त्याच्यापासून आपलं खूप चांगलं झालेलं आहे.
बर
म्हणून आपण ह्याचं पण आपल्याला ही नैसर्गिक रेतनासाठी चालू करण्यासाठी आपण दोन महिन्याचा असतापासून घेतलेला आहे.
बर बर.
गावातलाच खोंड घेतलेला आहे.
हां हां.
त्याच्यामुळं घेतला तेव्हाच नाव सर्जा ठेवलंय.
बर बर.
हो,
आता हे तुम्ही नंतर अ, नैसर्गिक रेतनासाठी सुरू करता, चालू केलेलं आहे.
चालू केलाय. हा, आता एक दोन गाई झाल्यात लावलेल्या.
बर बर.
हो.
अ, तर दात पण लागेल आता?
नाही, दात नाही अजून लावला.
बर
अजून पाड्या बसतोवर लावला असा अंदाज आहे.
बर बर.
हो.
दोन चार महिन्यामध्ये, दोन तीन महिन्यामध्ये.
हा, दोन ते तीन महिन्यात आता लावला.
हम्म. अ, तुमच्याकडे यायचं म्हणल्यावर कसं यावं लागेल आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा यायचं म्हणलं तर मोहोळमधनं घाटणे पाच किलोमीटर अंतर आहे. मोहोळला कुणीकडंही येऊ शकता तुम्ही. मोहोळ हे तालुका आहे.
हो, बरोबर.
तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं मोहोळमध्ये आलं का तिथनं आपल्यापाशी फक्त पाच किलोमीटर अंतरावर घाटणे गाव, कुणी विचारलं तर सांगतंय.
बर.
त्याच्यामुळं काय वैराग रोड आहे, मोहोळवरनं वैराग रोडवरनं नीट आपल्याकडे येऊ शकता तुम्ही.
अ, नंबर सांगा की तुमचा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा त्रेसष्ट एकावन्न.
हम्म. अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा त्रेसष्ट एकावन्न.
त्रेसष्ट एकावन्न.
हात खुला बघा.
हाय नाही.
धन्यवाद दादा.
हो हो.